नमस्कार आपल्या चॅनल मध्ये सर्वांचे मनापासून स्वागत करते आज मी तुम्हाला झनझणीत असं काटेरी वांग दाखवणार आहे तोंडाला पाणी सुटलंच असेल बघता बरोबर चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करूया झनित काटेरी वांग बनवण्यासाठी आपल्याला छान काटेरी वांगे बघून घ्यायचे एकदम फ्रेश घ्यायचे थोडे थोडे काटे काढून घेतलेले मी म्हणजे जेवताना आपल्याला खाताना तोंडात येणार नाही थोडेसे देठ पण राहू द्यायचे आणि मिठाच्या पाण्यात मी वांगे बुडवून ठेवलेले एक पंधरा वीस मिनटं म्हणजे वांगी काळपट पडत नाही आणि छान फुलून पण येतात फुलासारखे बघू शकतात म्हणजे आपल्याला मसाला पण छान भरता येतो मीठ आवर्जून अर्धा चमचा तरी पाण्यात टाकायचं आणि मग त्यात वांगी टाकून ठेवायची पंधरा वीस मिनटं झणझणीत जन रशातलं वांग बनवण्यासाठी मसाला बघून घेऊया कांदे घेतलेले दोन तीन लहान लहान असे जाळून घेतलेले आहे मी गॅसवर अशी जाळी ठेवली आहे थोडंसं खोबऱ्याचं तुकडं पण असं जाळून घेतलेलं आहे दोन हिरव्या मिरच्या पण अशा जाळायला ठेवून दिलेल्या आहेत याने खूप छान रस्सा तयार होतो आपलं छान मसाल्याचं साहित्य जाळून झालेलं आहे आता मिरच्या मस्त खरपूस भाजून घेतलेल्या आहे अशाच प्रकारे करून बघा रस्सा खूप छान चव देते रशाला नेहमीच आपण जरा वेगळ्या पद्धतीने भाजी करून बघा नेहमीच तशा पद्धतीने खातो अशा पद्धतीने खाल करून तर चिकन मतन, सुद्धा विसरून जाल कांदे बघा असेच्या असे मी वाटणात टाकते थोडासा वरचा साल काढून आहे खरपूस भाजून घेतलं कांदा किंवा खोबरं तर खूप छान रसाला चव देते खोबऱ्याचं जरा काप करून आहे बघा भाजलेलं खोबरं राहिलं छान खरपूस की मग कापायला पण त्रास होत नाही तुकडं करून घेतलेलं आहे दळताना थोडेसे शेंगदाणे भाजलेले शेंगदाणे घेतले काढलेलं नाही नाहीये ह्या टरफल्यामध्ये खूप सारे विटॅमिन असतात म्हणून मी असेच घेते शेंगदाणे टरफले न टाकता आणि चव पण खूप भारी येते याने इथं मूठभर लसूण आलं घेतलेलं आहे मी आल्याचा मोठा तुकडा घेतलाय बारीक कापून घेतलाय एक कांडी लसणाची सोलून घेतलेली लसून आलं जरा चांगलं बेताचं चा आहे छान चव येते आपल्या रशाला ता दळताना मी पाण्याचा वापर नाही करत आहे म्हणजे आपला मसाला दळून उरलेला राहिला तरी पंधरा भाज्यांना पुरत राहतो मसाला छान दळून घेतलेला आहे थोडा अजून दळायचा आपल्याला मी आता मसाला वाटताना थोडी कोथिंबीर टाकते तुम्हाला मसाला ठेवून द्यायचा असेल पंधरा दिवसासाठी वाटण तर कोथिंबीर टाकू नका वाट वाटण तयार करताना मी आता हा मसाला संपूर्ण वापरणार आहे म्हणून मी कोथिंबीर टाकते कारण कोथिंबीर टाकल्याने मसाला जरा जास्त दिवस टिकू शकणार नाही छान मसाला दळून घेतलेला आहे छान काळं वाटण तयार होऊन गेलेलं आहे भाजीसाठी एका मोठ्या ताटात काढून घेते आता याच मसाल्यामध्ये आपण सुके मसाले, दे, मसाले टाकून देऊया एक दीड चमचा लाल मिरची पावडर घेतली आहे घरातला गरम मसाला आहे तुम्ही कांदा लसूण मसाला तुम्ही जो मसाला गरम मसाला खात असाल तो तुम्ही या वांग्याच्या भाजीत टाकू शकता एक दीड चमचाच घेतलेला आहे मी धना जिरा पावडर घेतली एक मोठा चमचा थोडीशी हळद घेतली मसाले आपल्या आवडीनुसार घ्यायचे मीठ टाकते चवीनुसार मसाला छान मिक्स करून घ्यायचा आहे मसाला छान मिक्स करून घेतलेला आहे आता वांगे पाण्यातून काढून ठेवलेले आता मसाला छान असा टाईट आपण वांग्यामध्ये भरून द्यायचा आहे बघा मसाला भरून ठेवलाय सर्व दाबून दाबून मसाला भरलेला आहे कढई गॅसवर ठेवली आहे आता आपण फोडणी देऊया भाजीला दोन तीन चमचे तेल टाकते चांगलं गरम झालं की अर्धा चमचा मोहरी अर्धा चमचा जिरं छान खमंग फोडणी द्यायची आपल्याला तेलामध्ये फोडणीमध्ये वांग सोडून द्यायचंय आपण असं मसाला भरलेलं वांग छान तेलामध्ये दे, परतून घ्यायचंय तेलावर छान परतून घेतलं की दोन मिनटं झाकण ठेवून वाफ देऊन घ्यायची वांग्यांना मिनट झाले वांग्यांना छान वाफ लागून गेली कलर पण वांग्यांचा बदलून गेलेला आहे आता यावेळी आपल्याला गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी इथं आपल्याला रशासाठी गरम पाणी आहे भाजीमध्ये याने छान तरी येते चव पण छान होते म्हणून गरम पाण्याचाच वापर करा छान हलवून आहे वांग दोन ग्लास भरून पाणी गरम करून ठेवलं होतं तेवढं टाकून दिलं तुम्हाला रसा कितपत पातळ जाडसर हवा आहे तेवढं पाणी तुम्ही वाढवू शकता या भाजीचा रस्सा अगदी पातळ पण असला तर भाकरी चुरून खायला खूपच चविष्ट लागतं ही भाजी आपल्या रशाला बघा छान उकळी आली तरंग पण बघू शकता भाजीला किती छान आलेले आता जर गॅस मध्यम करून एक पाच ते सात मिनटं भाजी छान शिजू द्यायची वांग आधी आपण दोन मिनटं छान वाफ देऊन घेतली म्हणून जास्त वेळ लागणार नाही भाजी शिजायला पाच ते सात मिनिटं झाले आपलं काटेरी वांग झणझणीत त्रश्यातलं मस्त तयार झालेलं आहे तुम्हाला अजून पातळ हवं असेल पाणी वाढवू शकतात हे खूप चविष्ट कालवण तयार होतं वांगे पण जास्त शिजवायचे नाही आपल्याला एवढेच पाच ते सात मिनटं शिजवायचे आता मी गॅस बंद केलाय वरून मस्त कापलेली कोथिंबीर टाकून द्यायचं भाकरी पोळी भात कशाबरोबर पण तुम्हाला ही आमटी भाजी खूप छान होईल झणझणीत त्रश्यातलं मस्त गावरान मसाल्यातलं काटेरी वांग एकदम तयार आहे आजची रेसिपी आवडली असेल तुम्हाला लाइक करून शेअर करा आपल्या चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा धन्यवाद